पुण्यातील पावसासंदर्भात बैठक घेण्यात आलेली आहे. Ajit Pawar यांनी ही बैठक घेतली आहे. पुण्यामध्ये ठराविक काळामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे आणि पावसाळापूर्व कामाचा आढावा घेऊन उपाययोजना करा अशा सूचना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेल्या आहेत. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसलाय आणि पुण्यातील पावसासंदर्भात बैठक घेण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. पुण्यातील पावसासंदर्भात ही आढावा बैठक घेण्यात आली आहे, ज्या संदर्भात त्यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत.
मध्ये तुम्ही सगळ्या मीडियानी हिंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे, म्हणजे तो प्रश्न आहे M I D C, P M R D A, P C M C अशा तीन चार एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे. तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे.